मी तुम्हाला नक्की सांगतो, सरळ व्याजाचं हे गणित तुम्ही कधीच पाहिलं नसेल. बघा ना, कोणत्या सहामाही रकमेने चार हजार दोनशे या कर्जाची एका वर्षात वीस टक्के या दराने परतफेड होईल. म्हणजे मुद्दल चार हजार दोनशे आहे, आपल्याला एका वर्षात ते कर्ज फेडायचं आहे, दर आहे म्हणजे rate of interest twenty percent आणि सहामाही रक्कम आपल्याला द्यायची आहे दर सहा महिन्याला. मला सांगा, जर आपण टाइम पिरियड काढला, टाइम पिरियड इथे दिलेला आहे बारा महिने, बारा महिने दिलेले आहेत, पण आपल्याला ती परतफेड कशी करायची आहे? सहा सहा महिन्यांनी, सहा सहा महिन्यांनी परतफेड करायची आहे. म्हणजे किती वेळा आपल्याला परतफेड करायची आहे? दोन वेळा, कारण एका वर्षात सहा महिने सहा महिने किती वेळा येतात? दोन वेळा. पुन्हा रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे? आर हा आहे वीस टक्के, पण हा झाला वर्षाचा, वर्षाला वीस टक्के आहे. मला सांगा सहा सहा महिन्याला तो किती होईल? दहा टक्के, दहा टक्के, कारण सहा महिन्याचे दहा टक्के, पुढच्या सहा महिन्याचे दहा टक्के असे झाले वीस टक्के, म्हणून आपला रेट ऑफ इंटरेस्ट होणार दहा टक्के सहा महिन्यासाठी. आता विचारलंय की रक्कम काढायची आपल्याला की किती ईएमआय द्यावा लागणार. आता बघा, हे जे दोन वेळा मी केलेलं आहे तर मी काय करणार, शंभर हे मी एक प्रमाण घेतो, शंभर हे एकदा आपल्याला करायचं दोन वेळा ना, मग शंभर मध्ये अजून किती ऍड करणार? दहा टक्के दराने दहा रुपये, शंभरचे दहा टक्के दहा रुपये, मग शंभर आणि पुढचं घेणार एकशे दहा. झालं बघा दोन वेळा. पहिलं शंभर घ्यायचंच, टोटल किती वेळा करायचंय? दोन वेळा, दोन वेळा. मग पहिलं शंभर, दुसरं घेताना हे दहा टक्के त्या शंभर मध्ये ऍड करणार एकशे दहा. तिसरं असतं समजा चुकून तर अजून दहा टक्के ऍड केले असते मी, मग एकशे वीस आला असतं. येतं का लक्षात? मग शंभर आणि एकशे दहा एवढंच घेतलं मी, यांची करायची बेरीज, ती येते दोनशे दहा. बघा आता दोनशे दहा रुपये आणि आपल्याला चार हजार दोनशेची परतफेड करायची आहे, तर काय करायचं, चार हजार दोनशे भागिले हे दोनशे दहा घ्यायचं आणि नंतर शंभर वर किती म्हणून गुणिले शंभर करायचं. शून्य शून्य कॅन्सल होणार, एकवीस दुने बेचाळीस आणि पुढचं शून्य, वीस गुणिले शंभर, उत्तर येणार दोन हजार. अतिशय युनिक प्रश्न, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार. बघा असा प्रश्न बघितला नसेल, पण असे प्रश्न येण्याचे चान्सेस आता प्रत्येक स्पर्धा परीक्षामध्ये वाढलेले आहेत, म्हणून व्यवस्थित प्रश्न वाचा. पुन्हा मी कसं सोडवलं आहे तुम्ही पुन्हा प्रॅक्टिस करा. Thank you so much for watching. Keep studying smartly. All the very best.